नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार आणि आता मी करून घेत होती देवपूजा. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या फोटोला थोडंसं पुसून छान अष्टगंध लावून देवपूजा करून घेते. सकाळी साडेसात वाजताच आयुष आणि आयुषचे पप्पा ड्युटीवर आणि तो शाळेत जातो, तर तेव्हाच टिफिन आणि स्वयंपाकही होऊन जातो. स्वयंपाक झाल्यामुळे अर्धं काम तर आवरूनच जातं जवळजवळ आणि मग देवपूजेलाही नंतर निवांत वेळ मिळतो. पण मग माऊमध्ये मध्ये येतच असते. हे बघा, तिला आता स्वामींचा फोटो पुसायचा आहे. स्वामींची ओळख तिला खूप लवकर झाली. तुम्ही पाहू शकता कसं नमस्कार करते.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. न्याय माझे कोट्यान कोटी. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा. सुखाचे ठेवा. कुठे स्वामी? स्वामी कुठे? कुठे आहे स्वामी? ना बाबा.
आयुष एकटा होता तोपर्यंत जमेल तशी सेवा करायची मी, जेवढी होईल तेवढी. पण आता ह्या दोघी मुलांना सांभाळून नाही वेळही मिळत नाही आणि होतही नाही. आणि याच्या त्यामध्ये हिची मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड असतेच, त्यामुळे फारसा वेळ काही देवपूजेसाठी मिळत नाही. पण मग थोडक्यात रोजची दिवा अगरबत्ती एवढं फक्त करते मी. आता मी स्वामींना अष्टगंधक लावून घेते आणि हिना अत्तर हे स्वामींना खूप आवडतं असं मी ऐकून आहे. तर मी ग केंद्रातून दिंडोरी केंद्रातून घेतलं होतं, ते स्वामींच्या आसनावर लावते, म्हणजे सतत सुगंध देवाऱ्यामध्ये येत असतो त्याचा. जास्त काही सेवा होत नाही, पण तरी थोडंफार जेवढं करता येईल तेवढं छोट्या छोट्या गोष्टींमधून करण्याचा मी प्रयत्न करते. कारण खूप दि बरेच दिवस जर पूजा केली नाही ना तर तर असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागतं की काहीतरी आपलं राहिलं आहे असं. म्हणून फक्त गुरुवारी तरी कमीत कमी स्वामींचा फोटो पुसून अष्टगंधक छान लावून कमीत कमी एक माळ तरी एक माळ तरी जप व्हावी असा मी प्रयत्न करणार आहे. आता माझी पूजा करून झालेली आहे आणि हे आहे फायनल देवाऱ्याचा लूक. चला आता बाकीचे कामं करायला घेऊयात. घरामध्ये भांडे वगैरे सर्व आवरलं होतं, स्वयंपाकही झालेला होता, फक्त आता थोडं साफसफाई बाकी होती ती करून घेऊयात. किचन छोटा असल्यामुळे थोडेसे भांडे पडले की लगेचच खूप पसारा वाटायला लागतो. आता भांडे घासून झालेले आहेत, ते फक्त लावून व्यवस्थित किचन स्वच्छ आवरून घेते.
माऊ इकडे ये. माऊ जायचं नाही बेटा.
अशा प्रकारचे कप ऑर्गनायझर मी खूप दिवसांपूर्वी घेतलं होतं, पण ते काही खास कामात येत नाही. याचं बॉटम याचा असा असतो असा, पण ते व्यवस्थित उभंच राहत नाही, म्हणून मग बऱ्याच दिवसापासून पडून होतं. मग काहीतरी जुगाड करायचा म्हणून मग त्याला रॅकच्या स्टँडला लावलं आणि मग याला कपा लावलं. जर तुम्हाला कोणी घ्यायचा विचार करत असेल तर प्लीज घेऊ नका, काही इतकं खास काही कामात येत नाही. आता मी बनवते आहे माऊसाठी सेरेलॅक. त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी मोहरी आणि जिऱ्याचं फोडणी देते, चिमूटभर हळद. थोडासा कढीपत्ता छान तडका देऊन घ्यायचा आहे आणि मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जसं एक किंवा दीड ग्लासपर्यंत पाणी टाकायचं. हे मी हे मी तांदूळ आणि डाळींचं काही घरगुती सेरेलॅक बनवून ठेवलेलं होतं. हे मुलांसाठी खूपच हेल्दी असतं, बाहेरचं सेरेलॅक देण्यापेक्षा हे सेरेलॅक जास्त हेल्दी असतं आणि ते इन्स्टंट तयार होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. याची रेसिपी मी नंतर कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि उकळी बारीक गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे, नाहीतर ते खाली उती जातं. सेरेलॅक बनवून रेडी आहे. सेरेलॅक बनवून रेडी आहे. इकडे मी जिरा वॉटर बनवून घेतलेलं आहे. गरम गरम असतं, घ्यायचं नाही. तर इथे मी घेते आहे जिरा वॉटर.
यामध्ये मी एक चमचा एक चमचा अजवाईन, एक चमचा जिरा आणि एक चमचा द मेथीदाणे टाकले आणि उकळून घेतलं. स आपल्या संपूर्ण डाएटमध्ये ड्रिंक खूप महत्त्वाचा रोल करत असतात. बाकी डाएट इतकं प्रॉपर फॉलो होत नाही, पण नुसतं या ड्रिंक जरी घेतल्या ना आपण रेग्युलर तरी भरपूर फरक पडून जातो वेटमध्ये. आज टीचर्स डे असल्यामुळे स्कूलला हाफ डे होता, तर आयुष आज लवकर घरी आला होता आणि माऊचे रिॲक्शन बघू शकतात त्याला बघून.
माऊ ये ना.
आज लवकर आला का?
आई, हाफ डे होता, तुला आताच सांगितलं ना.
आज सकाळी स्वयंपाकात मटकीची उसळ बनवली होती आणि आता जेवणा जेवणामध्ये मी आम्ही तीच खाणार आहे. सकाळी नाश्ता स्किप केला मी आज, थोडं लेट आवरलं त्याच्यामुळे, मग म्हटलं लवकरच जेवण करून घेऊ.
चला तर मग आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आता आम्ही करून घेतो जेवण आणि आजचा व्लॉग इथेच थांबवतो. बाय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.